लोकसभेच्या निवडणुकांचे पडघम आता वाजायला लागलेत आणि जवळजवळ सगळ्याच पक्षांनी त्यासाठी कंबर कसल्याचं दिसतंय. याच पार्श्वभूमीवर AMRAVATIतले इच्छुक उमेदवार navneetRANA आणि आनंदराव अडसूळ यांच्यातला वाद पुन्हा चव्हाट्यावर आलाय. याआधी निवडणुकीत एकमेकांविरोधात उभे ठाकलेले दोघे आता यादी जाहीर होण्याआधीच एकमेकांवर टीका करताना दिसतायत.
एकीकडे अडसूळ पिता पुत्र तर दुसरीकडे खासदार navneetRANA आणि आमदार रवी राणा दाम्पत्य. AMRAVATIकरांना हा संघर्ष काही नवा नसावा, कारण ही सलग तिसरी टर्म या माजी खासदार आनंदराव अडसूळ आणि विद्यमान खासदार navneetRANA हा संघर्ष AMRAVATIनं अनुभवलाय. यंदा मात्र राजकारणाचं चित्र वेगळं आहे, कारण मागच्या वेळी राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर लोकसभेत जाणाऱ्या navneetRANA आता भाजपच्या आश्रयाला आल्याचं दिसतंय. दुसरीकडे दोन वेळा भाजप शिवसेनेच्या युतीवेळी शिवसेनेच्या तिकिटावर लोकसभेत पोहोचलेले आनंदराव अडसूळ शिंदे गटासोबत आहेत. त्यामुळे राणा आणि अडसूळ हा संघर्ष कुणाला संधी मिळणार यावरून सुरू झालाय. AMRAVATIची जागा भाजपची नव्हे तर शिंदेच्या शिवसेनेचीच असल्याचा आणि आपणच निवडणूक लढवणार असल्याचा दावा आनंदराव अडसूळांनी केलाय. तर एनडीएतील घटक पक्ष असल्याचं सांगत भाजपा प्रवेशाचा निर्णय योग्य वेळी घेणार असल्याचं सुद्धा त्या सांगतायत.
मला माहिती आहे त्यांची सवय काय आहे ते, की वाटेल ते बोलायची सवय, तशी आम्हाला वाटेल ते बोलायची सवय नाही आहे. जे आहे जे होणार त्याच गोष्टी आम्ही बोलतो. त्यांच्यासारख्या हे होईल, आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, या गोष्टी आम्ही नाही करत. एक म्हण आहे की नंगे से खुदा भी डरता है. त्यामुळे यांच्यावर आम्ही काय प्रतिक्रिया द्यावी? आम्ही एका बाजूला लढणार आहोत, जागा आमची आहे, बी जे पीची जागा नव्हती, ती बेजीवेत समजा गेली, पण आपल्याला आता माहिती मिळते परवा जरी गेली तरी तिला ती जागा मिळेल का? आम्ही आमचा क्लेम सोडणार नाही. त्यामुळे आम्ही लढणार, मग कुठल्याही परिस्थितीत आम्ही लढणार.
चर्चेमध्ये navneetRANA आणि रवी राणांजींची चर्चा हा पूर्ण महाराष्ट्रभर चालतात. आम्ही कर काही बोललो तरी चर्चेमध्ये असतो, नाही बोललो तरी मध्ये तरी असतो. आणि जेव्हाही कोणताही निर्णय आम्ही केला आणि आम्ही एन डी एसोबत त्यांच्यासोबत आहेच, तर त्याच्यामध्ये काही नवल वाटण्यासारखं काहीच नाही आहे.
AMRAVATIतील स्थानिक भाजपा नेत्यांची navneetRANA यांच्या उमेदवारीला विरोध असल्याचा दावा करण्यात येतोय. कोण कुणाच्या प्रचाराला जाणार यावरून सुद्धा अडसूळ आणि राणांमध्ये जुंपलेली आहे.
प्रहारचे बच्चूभाऊ कडू, राजकुमारजी पटेल दोन आमदार त्या ठिकाणी अनुपस्थित राहिले, कारण त्यांचा याच गोष्टीला विरोध होता की navneetRANA या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवार असू नये. त्याचप्रमाणे आमचा विरोध तर त्या ठिकाणी आप-, आपण पाहिला. आणि फक्त एवढंच नाही तर जी भारतीय जनता पार्टीकडून हे तिकीट मागतायत त्या भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व पदाधिकारी यांनी लेखी स्वरूपामध्ये आणि तोंडी स्वरूपामध्ये केंद्रातले त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे की आम्हाला navneetRANA या लोकसभेच्या उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीतून किंवा सपोर्ट म्हणून चालणार नाहीत. आणि त्यामुळे मला वाटतं की भारतीय जनता पार्टी मला वाटण्यापेक्षा खऱ्या अर्थानं कुठल्याही, अ, मित्रपक्षाच्या, अ, पदाधिकाऱ्यांनासुद्धा navneetRANA या उमेदवार म्हणून नको.
असं अनेक लोक अनेक वर्ष बोलत आले, आम्ही राजकारण सोडू, आम्ही हे सोडू, ते सोडू, पण राजकारण असं आहे जिथपर्यंत जिवंत आहे तिथपर्यंत हे कणाकणामध्ये रगारगामध्ये राजकारण भरलेलं आहे. आज ऐंशी वर्षाच्या वर वय असतानाही त्यांना इच्छा आहे उभं राहायची, तर मला असं वाटते जिथपर्यंत ते आहे हयातीत तिथपर्यंत ते राजकारण तर सोडणार नाही, पण नवनीत राणाचा नक्की प्रचार करतील.
आनंदराव अडसूळ की नवनीत राणा यांच्या या संघर्षात दोनही बाजूंकडून उमेदवारीसाठी प्रयत्न होताना दिसतायत. AMRAVATIच्या दौऱ्यावर असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली आहे. तर सोमवारी होणाऱ्या नागपूरमधील भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या कार्यक्रमाला नवनीत राणा उपस्थित राहणार आहेत. AMRAVATIत राणांशी राजकीय वैर असलेले महायुतीचे नेते बच्चू कडू यांनी सुद्धा या प्रकरणी भाष्य केलंय. भाजपा राणांचा पक्ष संपवेल असं भाकीत त्यांनी वर्तवलंय.
भाजपला लहान पक्ष आता युवा स्वाभिमानातल्या त्या खासदार आहे, तर त्यांना आता लहान पक्ष संपवायचा आहे. युवा स्वाभिमान एवढा मोठा चांगला पक्ष ते आता संपवणार आहे. ते भाजपमध्ये त्यांना घेऊन तो युवा स्वाभिमान आता त्यांचा स्वाभिमान मारल्याने गेला पाहिजे, याची काळजी बी जे पीनं घेतली पाहिजे.
AMRAVATIत राणा विरुद्ध अडसूळ असा वाद पेटलेला असताना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसमोर हा वाद मिटेल असा विश्वास महायुतीतले नेते व्यक्त करताना दिसतायत.
प्रत्येक पक्ष आपल्या पक्षाच्या वाटेला जास्तीत जास्त जागा याव्या याच्यासाठी प्रयत्नशील असतात, परंतु हा वाद ज्यावेळेला जागा कुठल्या पक्षाकडे गेली हे जाहीर होतं त्यावेळेला तो वादसुद्धा संतुष्टात येतो. पूर्वीच्या काळामध्ये असं होतं की पालघरची जागा शिवसेनेला सोडली आणि त्याच्याचबरोबर भाजपने आपला उमेदवारसुद्धा पालघरमधला हा शिवसेनेला दिला. शेवटी अंतिम उद्दिष्ट काय आहे की मोदी साहेबांची सत्ता म्हणजे एन डी एची सत्ता ही पुन्हा एकदा भारतामध्ये येणं.
नवनीत राणा यांनी निवडणुकीसाठी बनावट जात प्रमाणपत्र दिल्याचा आक्षेप अडसुळांनी घेतलेला आहे. या प्रकरणात गेल्या चार वर्षात सुरू असलेल्या न्यायालयीन लढाईचा निकाल येत्या काही दिवसात लागण्याची शक्यता आहे. या निकालानंतरच AMRAVATIमध्ये नेमकं काय घडेल हे स्पष्ट होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र राणा विरुद्ध अडसूळ हा संघर्ष मात्र सुरूच राहण्याची चिन्ह आहेत. AMRAVATIप्रमाणेच शिरूरमध्ये सुद्धा महायुतीत संघर्ष दिसतोय. शिरूरमध्ये अमोल कोल्हे यांना शिवाजीराव आढळराव पाटील आव्हान देण्याची शक्यता आहे. त्यासाठी आढळराव पाटील शिंदेंच्या शिवसेनेतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत येतील असं सांगण्यात येत आहे. अजित पवार गटाचे माजी आमदार आणि इच्छुकांच्या यादीत असलेले विलास लांडेंनी या आयात उमेदवारी विरोधात मोर्चा उघडल्याचं दिसतंय. आयात उमेदवार करण्यापेक्षा भाजपचे आमदार महेश लांडगेंना उमेदवारी द्या अशी मागणी त्यांनी केली आहे.
नाही, राष्ट्रवादीमध्ये तसे उमेदवार आमच्याकडे तर पाहिलं तर मग आता ज्यांना अनुभव त्यातले दिलीप वळसे पाटील आहेत, दिलीप मोहिते पाटील आहेत, आणखीन एखादा ज्येष्ठ कोण एक नेता असेल तर त्यांना माझ्यासारखा काम करणारा त्या ठिकाणी आहे की मी लोकसभेला लावलेली, विधानसभेला लावून त्या ठिकाणी निवडून आलेले, महापौर झालेले, या सर्व गोष्टी विचार करून त्या ठिकाणी अनुभव आम्हाला सुद्धा आहे. जर समजा तुम्ही दुसरा आयात करत असाल तर मग त्यापेक्षा मग ती जागा भारतीय जनता पार्टी देऊन टाका आणि महेश लांडगेला तुम्ही त्या ठिकाणी उमेदवारी द्या.
एकूणच महायुतीतल्या जागा वाटपावरून अखेरच्या टप्प्यात संघर्ष तीव्र होताना दिसतोय. AMRAVATI शिरूरप्रमाणे मुंबईतील काही जागांवरूनही संघर्ष होण्याची शक्यता आहे. राज्यातील महायुतीतले प्रमुख नेते आणि भाजपा पक्षश्रेष्ठी यावर कसा तोडगा काढणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. AMRAVATI हून छगन जाधव, शिरूरहून सचिन चपळगावकरसह रशीद इनामदार, पुढारी न्यूज.